डोंगर पोखरून उंदीर काढणे, तळे राखी तो पाणी चाकी,
अभ्यास झाला का ग?
तहान लागल्यावर विहीर खणणे, टाका पुरती आजी, थेंबे थेंबे सळे साचे.
ए, अभ्यास झाला का?
हा करायले ना, म्हणी पाठ करते की.
लिखायला तर झालं का?
लिखाणाचं झालाय व्हायचं व्हायचं थोडं थोडं झालंय.
टीचरांचा जर मला कॉल आला तर बघ तू नुसती लय मार खाल्ला.
मी टीचर आहे ना, टीचर अभ्यास करतात, ती मम्मी बाहेर काहीतरी काम आहे, मम्मीने बोलले मग घरी येत्या.
मी टीचरांना कॉल करून सांगला, टीचर इथं अभ्यासात पुरलाय, अभ्यास लिस्ट चेक करा.
बर.
हा बरं चल आपला क्लास घेऊ.
हं, हं.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव बयाबाई काय राम्या घोटाळे.
घोटाळे.
हम्म.
घोटाळे करतीस का काय ग सगळं?
नाही नाही, घोटाळे नाही करत.
हा बरं चालतंय.
शांतपणे शाळेत जाते आणि काय सुद्धा घोटाळे करत नाही. टीचरांना विचार ना येऊन शाळेत.
बर चालतंय, चल.
हम्म.
पाडे किती पर्यंत पाठ आहे?
पाडे सगळे पाठ आहेत.
किती पर्यंत?
220 पर्यंत पाडे पाठ आहेत.
20 पर्यंत. मग 15 सांग.
15 एके 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिका 18, 15 चौक 12.
हा काय?
मला तसेच येतात, तू तसेच शिकवलेस.
ए, मी लय शिकवलंय, तुझ्या बापाला शिकवलंय. चल लावायचं. चल पटकन 15चं पटापट करायचे, त्याला कर.
माझ्याकडे वेळ नाही, मला पटापट आवरायचंय, मला जायचंय शाळेत, हे म्हणी पाठ करायचे. म्हणी नाही पाठ केलं तर टीचर मला मारतात.
हा मग त्या म्हणीसाठी पाडे लागत नाहीत का? गणित करायला पाडे लागत नाहीत का?
आ,
टीचरांना सांगते, टीचर 20 पर्यंत पाडा पाठत म्हणून 15चा पण पाडा पाठ येत नाही. सगळा पाड्याचं कोल्ड होते. सांग का?
नको. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे, चोरावर मोर, चोराच्या मनात चांदणे, गोगलगाईनी पोटात पाय, गुरुची विद्या गुरु, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, गाव करी ते नाव करी, गाढवाला गुळाची चव काय, खायला कारण भुईला भात. तू नाही मी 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 तू नाही मी. कोल्ह्या काकडीला राजी, कोंड्याचा मांडा करून खाल्ला.
बस!
कोण?
ते ठेव साईडला, ठेव पटकन.
हं, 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 हं.
ठेवलं तर लय मार खाल्ला. चल पाडापाट करायला
पाणी नको, पाणी नको ग मम्मी, माझं मला गणित नाही आवडत.
घे पटकन भरलेलं.
हे शाळेत आधी सर माझी मारून मारून माझे हात सुजवलेत. मम्मी तू पण मारू नको ग, बघ माझे हात सुजलेत.
हा मग पाडे घे.
नको पाडे, मी नाही पाडे पाठ करणार.
स्कॉलरशिपला तुला काय उगाचच बसावे?
कशाला बसवलीस मग?
मम्मी, म्हणीच म्हणून धावते ना तुला मी.
नको, मला पाठच पाठ कर.
नाही नाही.
12चं बोल.
12, 12 एके 12, 12 दुनी 4, 12 त्रिक 18, 12 त्रिक 50, 12 चौक 60.
बस. बोला म्हणीच आपलं काम करा पुढचं.
सरड्याची धाव कुंपणापर्यंत, सत्तेपुढे शहाणपण नाही. हत्ती गेला आणि शेपूट केला. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागणे. हाजी तो वजी.
बर, मी आले जरा.
हा.
बोल पटकीन, सगळ्या म्हणी पाठ पाहिजेत.
हा. हा. पी आळात आणि हो गोरी, बुडत्याचा पाय खोलात.
शिंकाय काय झालंय?
टीचरांनी पावसात भिजाय सोडलं ना, मग नाचलो, मग मग शिंकाच यायला लागलं.
टीचरांनी सोडलं नसलं तुमच्या अंगाच्या मस्तीमुळे झालंय सगळं.
लेकी बोले सुनी लागे, लहान तोंडी मोठा घास. शीतावरून भाताची परीक्षा. सेंडी तुटो पारंबी तुटो.
तू नुसत्या म्हणी बोलतेस का काय करतेस? अर्थ पण पाठ करायचे असतात त्याचे.
सुंठी वाचून खोकला गेला. उपाययोजना करण्या अगोदर संकट दूर होणे. सुंब जळाला तरी पीळ नाही जात.
8.
दुरून डोंगर साजरे.
बरं, मी आले तर.
नव्याचे 9 दिवस.
लय मार खाल्लाय, पाठ झालं नाही तर.
मम्मी, मम्मी, तू मला मारती ना, मी पण मोठी झाला, मम्मी झाली की तुला अशीच मारत असते.
मला मारला तू. दस. आलं का?
नको नको नको, मारू नको, मारू नको.
चल पटकन अभ्यासाचं घे.
पप्पांनाच नाव सांग.
काय म्हणली?
पप्पल.
काय म्हणली?
पप्पांनाच नाव सांगते. चोरून ठेवलेले कपाटातले पैसे पप्पांना दाखवते. मला मारती का? तुला दावते, थांब.
थांब, तुझ्या पप्पाला मीच बघती. लय तू त्यांच्या लाडावर तू सोकावल्यास.
दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. म्हणजे मम्मी, तुझं पप्पाचं भांडण लागलं की माझा लाभ होते. पप्पा मला चॉकलेट देतात आणि पप्पा, तुझं नाव पप्पांना जर सांगू दिलं तर पप्पा मला काय पण खायला देतात, कॅडबरी देतात.
पण मी ती कॅडबरी कुठे ठेवते ती बघ. सांग, मी आले जरा. पटकीन मला पटकन पाहिजे आत्ताच्या आत्ता.
आगीतून फुफुट्यात आधी पोटोबा मग विठोबा. अंथरूण पाहून पाहून पाय पसरावे. आवळा देऊन कोहळा काढणे. आयत्या बिळात नागोबा आली या भोगासी असावे सादर. आपला हात जगन्नाथ काय आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार?
वाचायला नाही का? नीट वाच.
उतार पाण्याला खळखळाट फार. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एक ना धड भाराभर चिंध्या. एका हाताने टाळी वाजत नाही. ऐकावे जनाचे करावे म्हणावे. असतील शिदे तर जमतील भुते.
हा, पुढं घे.
टाकापुरते आजी थेंबे थेंबे तळे साचे. दगडापेक्षा वीट मऊ.